नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता मात्र आता जोरातच बोरवेलमध्ये उडी घेते, तेव्हा मात्र आता सगळेजण हळूहळू दोर खाली सोडत असतात आणि मुक्ता तुम्ही पोचलात का, तुम्ही ठीक आहात का असं मात्र सगळेजण विचारत असतात. तेव्हा मुक्ता होकार देते आणि खाली जात असताना मात्र ती आदित्यला सुद्धा आवाज देत असते, जेणेकरून आदित्यला कळावं की मुक्ता त्याच्यासाठी खाली उतरते आहे आणि तो सुद्धा थोडासा सावध व्हावा. इकडे मात्र आता सावनीला पण आदित्यची फारच काळजी वाटत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता दोर जोरात तुटल्यामुळे मुक्ता ही बोरवेलमध्ये जोरात आपटते आणि बेशुद्ध पडते. तेव्हा सागर विचारतो, काय झालं, काम कुठपर्यंत आलं? तर तेव्हा ती लोक सांगू लागतात की हो सर, काम सुरू आहे, परंतु आमची मशीन बंद पडली आहे. आणि तेव्हा सागर सांगतो, खाली मुक्ता बेशुद्ध झाल्या आहे. त्यानंतर सागरही कसलाच विचार करत नाही आणि तो दोर घेऊन मात्र सागरही जोरात खाली उडी मारतो. इकडे मात्र मुक्ता बेशुद्ध असते आणि सागरने खाली उडी मारल्यामुळे आता इंद्रा सुद्धा खूपच घाबरते आणि इंद्रा ही सागर म्हणून जोरातच ओरडते. त्यानंतर मात्र आता तिथले लोकही परिस्थिती हँडल करत असतात, पण आता आदित्यसोबत सागर आणि मुक्ता सुद्धा खाली अडकलेले असतात आणि त्या तिघांना बाहेर काढणं आता अजूनच कठीण होऊन बसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.